Imagine करा की तुम्ही तुमच्या देशासाठी एक हिस्टॉरिक ऑलिम्पिक मेडल जिंकला आहे आणि सगळ्या रेसलिंग कम्युनिटीचे प्राईड बनला आहात आणि काही महिन्यांनंतर त्याला फक्त वे इन मिस करण्याच्या कारणाने 1 वर्षाचे सस्पेन्शन मिळाले. हीच गोष्ट घडली आहे आपल्या Paris Olympic bronze medallist Aman Sehrawat सोबत आणि या घटनेमुळे इंडियन wrestling कम्युनिटीमध्ये शॉक क्रिएट झाला आहे आणि इलाइट ॲथलीट्सवर पडणारा प्रेशर, डिसिप्लिन आणि प्रिपरेशनवर प्रश्न उठले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा शॉकिंग डिसिजन Aman Sehrawat सोबत कसा घडला आणि या घटनेमुळे इंडियन wrestling कम्युनिटीमध्ये काय रिॲक्शन आहे. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक निराशाजनक घटना ज्यामुळे इंडियन wrestling कम्युनिटीमध्ये चिंता उडाली आहे ती आहे Paris Olympics bronze medallist Aman शेरावतला wrestling federation of India म्हणजेच WFI कडून 1 वर्षाचे सस्पेन्शन मिळाले आहे. हे बॅन सप्टेंबर 23 पासून प्रभावी आहे आणि याचा अर्थ म्हणजे पुढचा 1 वर्ष तो सगळ्याच रेसलिंग रिलेटेड ॲक्टिव्हिटीमधून बाहेर राहील. हा एक मोठा सेटबॅक आहे इंडियाच्या मेडल होपसाठी फ्युचर इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्समध्ये. अमन जो 2024 पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये एकमेव रेसलर ज्याने इंडियासाठी रेसलिंगमध्ये मेडल जिंकला होता, तो वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये 57 kg कॅटेगरीमध्ये पार्टिसिपेट करणार होता. पण वे इनच्या प्रोसेसमध्ये त्याचं वेट 1.7 किलोग्राम जास्त आलं आणि त्याला UWW कडून कॉम्पिटिशनसाठी डिस्क्वालिफाय केलं गेलं. त्याने आजाराचे कारण दिले, पण फेडरेशनला त्याचे एक्सप्लेनेशन सॅटिस्फाईंग नाही वाटलं. WFI disciplinary कमिटीने केस रिव्ह्यू केली आणि त्याचे एक्सप्लेनेशन अनसॅटिस्फॅक्टरी म्हणून 1 वर्षाचे सस्पेन्शन देण्याचा निर्णय घेतला. त्याला कमिटीसमोर एक्सप्लेन करायला सांगितलं गेले आणि त्याने आपल्या चुकीची मंजुरी केली, पण फ्युचरमध्ये असे लॅप्सेस होऊ नये म्हणून डिसिप्लिनरी ॲक्शन घेतले गेले आहे असं WFI च्या एका अधिकाऱ्यांनी कन्फर्म केलं आहे. याच्या आधीही एक सिमिलर घटना घडली होती. ऑगस्टमध्ये नेहा सांगवानने अंडर 20 वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये वेट मिस केले आणि 2 वर्षाचे सस्पेन्शन तिला मिळाले. ही केस WFI ची स्ट्रिक्ट डिसिप्लिनरी ॲक्शन दाखवते. ही कॉन्ट्रोवर्सी फक्त अमनवरच नाही थांबली, त्याच्या कोचिंग स्टाफला पण फॉर्मल वॉर्निंग्स दिली गेली आहे ज्यावेळी ते इव्हेंटमध्ये प्रेझेंट नव्हते. WFIने क्लॅरिफाय केलं की वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये कोचिंग फेडरेशन अपॉइंटेड स्टाफकडून हँडल केली होती, पण प्रिकॉशनसाठी अमनच्या पर्सनल कोचला पण वॉर्न केले गेले आहे. WFIचे प्रेसिडेंट संजय सिंग म्हणाले की हा निर्णय लाईटली घेतला जाणार नाही. डिसिप्लिनरी कमिटीने अमनवर ॲक्शन घेतले कारण त्याने वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये वेट मिस केले. आपण त्याच्याकडून high standards of discipline expect करतो कारण तो ऑलिम्पिक मेडलिस्ट आहे. सिंगने रिपोर्ट्सला हे सांगितले. त्यांनी एम्फसाइज केले की फेडरेशनने एक स्ट्रॉंग एक्झाम्पल सेट करायला पाहिजे ज्यामुळे प्रत्येक wrestler weigh in process seriously घेईल. हे सस्पेन्शन इंडियन wrestling प्रॉस्पेक्टसाठी मोठा ब्लो आहे, खास कर 2026 एशियन गेम्स जे सप्टेंबर 30 ते ऑक्टोबर 3 मध्ये शेड्युल्ड आहे.
Aman Sehrawat करून एक्सपेक्टेड होतं की तो इंडियासाठी एक की मेडल कंटेंडर ठरेल. आता त्याच्या ॲब्सेन्समुळे इंडियाच्या रेसलिंग लाईनअपमध्ये एक मोठा वॉइड क्रिएट झाला आहे. त्याने पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये पोडियमवर जागा मिळवली होती आणि वर्ल्ड क्लास ओपोनंटसोबत रिमार्केबल कंपोजर आणि स्किल दाखवलं होतं. आता हा डिसिजन WFIचा डिसिप्लिन आणि प्रोफेशनलिझमसाठी ग्रोईंग इन्स्टन्स दाखवतो. आजकाल इंडियन रेसलिंगमध्ये मल्टिपल कॉन्ट्रोवर्सीज आहेत, फेडरेशन डिस्प्युट्सपासून वेट मॅनेजमेंट फेलियर्सपर्यंत. टॉप परफॉर्मिंग ॲथलीट जसे अमन असेल, त्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेणे म्हणजेच WFIचा क्लिअर मेसेज आहे की डिसिप्लिन कॉम्प्रोमाइज नाही होऊ शकत, स्टेटस किंवा अचीवमेंट कसेही असले तरी. पण हे डिसिजन रेसलिंग फ्रेटर्निटीमध्ये मिक्स रिॲक्शन दाखवत आहे. काही एक्सपर्ट्स आणि फॉर्मर रेसलर्स म्हणत आहेत की जरी डिसिप्लिन इम्पॉर्टंट आहे, पण ही पनिशमेंट खूप हार्श वाटत आहे, कारण अमन बिमार होता आणि त्याचे कंट्रीब्युशन्स रेसलिंगमध्ये आउटस्टँडिंग आहे. दुसरीकडे काही लोक म्हणत आहेत की असे मेजर्स स्पोर्ट्सची इंटिग्रिटी मेंटेन करण्यासाठी नेसेसरी आहे, स्पेशली ग्लोबल स्टेजवर जिथे प्रोफेशनलिझम नॉन निगोशिएबल आहे. आता Aman Sehrawatसाठी टेस्टिंग इयर आहे. सस्पेन्शन टेम्पररीली त्याच्या कम्पिटेटिव्ह जर्नीला हॉल्ट करतोय, पण हा मोमेंट रिफ्लेक्शनसाठी पण यूज होऊ शकतो. त्याच्या पास्ट डिटर्मिनेशन बघून फॅन्स एक्सपेक्ट करू शकतात की हा यंग रेसलर स्ट्रॉंग कमबॅक करणार आहे जेव्हा त्याचं सस्पेन्शन संपेल. हा एपिसोड या गोष्टीला रिमाइंड करतो की इलाइट स्पोर्ट्ससाठी फक्त स्किल पुरे नाही, तर डिसिप्लिन, प्रिपरेशन आणि अकाउंटेबिलिटीसाठी ही गरज आहे. Aman Sehrawat जो काही मंथ्सपासून ऑलिम्पिक पोडियमवर होता, त्याच्यासाठी हा सेटबॅक एक हार्श लेसन आहे. पण त्याच्या पास्ट डिटर्मिनेशनला बघून त्याचा फ्युचर कमबॅक भारतीय रेसलिंग फॅनसाठी इन्स्पायरिंग असेल. आता ज्यावेळी अमन हा चॅलेंजिंग वर्ष कम्पिटेटिव्ह रेसलिंगपासून दूर राहील, त्याच्या फॅन्सला हा प्रश्न उठतो की इंडियाचा हा यंग रेसलिंग स्टार पुन्हा स्ट्रॉंग कमबॅक करणार का आणि दाखवणार का की डिटर्मिनेशन आणि रेझिलन्स फक्त हार्ड सेटबॅक्सनी तोडले नाही जात, किंवा हा सस्पेन्शन त्याच्या प्रॉमिसिंग करिअरवर लॉंग लास्टिंग इम्पॅक्ट ठेवणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.